इंडिया आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे I P L आणि पी एस एल दोन्ही स्पर्धांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. जम्मू काश्मीरमधील ड्रोन हल्ल्यानंतर धर्मशालातील सामना रद्द झाला, तर पी एस एलचे उरलेले सामने युएईत हलवण्यात आलेले आहेत. विदेशी खेळाडूंमध्येही असुरक्षिततेमुळे चिंता वाढली आहे. भारताने केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानची हवाई हद्द जवळपास बंद झाली असून खेळाडू अडकले आहेत. इंग्लंड, वेस्ट इंडीज, न्यूझीलंडसह अनेक क्रिकेट बोर्ड परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. बीसीसीआयने अकरा मेचा सामना अहमदाबादला हलवला आहे. I P L रद्द होणार का यावर मोठी शंका व्यक्त केली जात आहे. वेळ आलीच तर I P L रद्द करावे लागणार आहे, कारण सध्या ज्या प्रकारे भारत आणि पाकिस्तान युद्ध शिगेला पोचलेलं आहे ते पाहता त्याचे परिणाम दिसून येणार आहेत. त्यामुळं खेळाडू आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राथमिकता दिली जाईल आणि दिलीही पाहिजे. या संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बायोमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन लगेच क्लिक करा आणि तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.